एस एम डी मॅडम एका लग्नासाठी तिथे पोहोचतात. लग्नाचं वातावरण होतं. सर्व लोक एकमेकांसोबत हसत खिदळत बोलत होते. म्युझिक सिस्टीम चालू होती. काही लोक एकमेकांसोबत बसून जेवण करत होते. तिथेच मंडप सजवलेला होता आणि मंडपासमोर काही खुर्च्या ठेवलेल्या होत्या, ज्यावर काही लोक बसून मंडपात चाललेल्या लग्नाचा आनंद घेत होते. एस डी एम मॅडम त्या मंडपासमोर ठेवलेल्या खुर्च्यांवर जाऊन बसतात आणि मंडपात चाललेल्या लग्नाकडे पाहू लागतात. जसे त्या लग्न पाहत होत्या, त्यांच्या चेहऱ्यावर हळूहळू निराशा झळकू लागते. जणू काही त्या मनात काही विचार करत होत्या. थोड्या वेळाने गेस्टसाठी एक वेटर चहा पाणी घेऊन येतो. तो वेटर फिरत फिरत एस डी एम मॅडमच्या समोर पोहोचतो. जशा एस डी एम मॅडम त्या वेटरकडे पाहतात, तसा वेटरही एस डी एम मॅडमकडे पाहतो. अचानक तो वेटर त्यांना पाहतच राहतो. जणू काही लग्नाचा सगळा माहोल क्षणभर थांबला होता. दोघे एकमेकांकडे पाहून मनात खूप काही विचार करू लागतात. त्याचवेळी वेटर स्वतःचं लक्ष दुसरीकडे वळवतो आणि पुढे गेस्टना चहा पाणी देण्यासाठी जातो. इकडे एस डी एम मॅडमच्या मनात आणखी काही विचार येऊ लागतात. त्या मनात खूप काही विचार करत चिंताग्रस्त होतात. थोड्या वेळाने एस डी एम मॅडम एका व्यक्तीला त्या वेटरला बोलवण्यासाठी पाठवतात. त्या सांगतात, त्याला बोलावून आणा, मला त्याच्यासोबत काही बोलायचं आहे. मित्रांनो, हा वेटर कोण होता ज्याला पाहून एस डी एम मॅडम त्याच्यासोबत बोलण्यासाठी आतुर झाल्या होत्या? ही कथा आहे उत्तर प्रदेशची. उत्तर प्रदेश या एका जिल्ह्यात एक कॉलेज आहे. त्या कॉलेजमध्ये एक मुलगी शिकत आहे, जिचं नाव काव्या आहे. ती ग्रॅज्युएशन करत आहे आणि सध्या तिचं फायनल इयर चालू आहे. फायनल इयर लवकरच संपणार आहे. कॉलेजच्या बाहेर एक मिठाईचं दुकान आहे. त्या दुकानावर काव्याच्या वयाचा एक मुलगा काम करत असतो. नेहमीप्रमाणे काव्या येता जाता त्या मुलाकडे पाहायची आणि मनातच त्याच्यावर प्रेम करू लागली होती. तिकडे तो मुलगा, ज्याचं नाव अभय होतं, तोही काव्याकडे पाहायचा आणि मनातच तिच्यावर प्रेम करू लागला होता. परंतु दोघांपैकी कोणालाही धाडस होत नव्हतं की ते एकमेकांकडे आपलं प्रेम व्यक्त करू शकतील. हळूहळू वेळ जात होता आणि काव्याचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. जसं तिचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं, काव्या हिंमत करून अभयजवळ गेली आणि आपलं प्रेम व्यक्त केलं. अभय हे ऐकून खूप आनंदित झाला आणि त्यानेही आपलं प्रेम व्यक्त केलं. आता दोघांनी आपलं प्रेम व्यक्त केलं होतं आणि ठरवलं की ते आपापल्या घरच्यांशी बोलतील. चर्चेनंतर दोन्ही कुटुंबीय तयार झाले. अभयचा व्यवसाय खूप चांगला चालला होता. आर्थिक परिस्थितीची कोणतीही अडचण नव्हती. तिकडे काव्या शिकलेली होती आणि तिचं कुटुंबही संपन्न होतं. दोन्ही कुटुंबियांनी निर्णय घेतला की जेव्हा मुलं एकमेकांवर प्रेम करतात तेव्हा त्यांचं लग्न करायला हवं. त्यानंतर चांगला मुहूर्त पाहून रीतिरिवाज आणि धूमधडाक्यात अभय आणि काव्याचं लग्न झालं. लग्नानंतर काव्या अभयच्या घरी आली. शिकण्यात हुशार असलेल्या काव्याचं स्वप्न होतं की ती शिकून एखाद्या चांगल्या पदावर पोहोचेल. या स्वप्नासाठी ती आपल्या नवऱ्याकडे गेली. मात्र सुरुवातीच्या काळात ती आपल्या नवऱ्यासोबत याबद्दल काहीच बोलली नाही. ती विचार करत होती की अजून लग्नाला थोडा वेळ जाऊ द्यात, काही दिवसानंतर सगळ्या गोष्टी समजतील.
त्यानंतर मी माझ्या नवऱ्यासोबत याबद्दल बोलणारच आहे. हळूहळू वेळ जातो आणि वेळेबरोबरच काव्या अभयची चांगली काळजी घेते. ती तिच्या आईवडिलांचाही आदर करते. अशा प्रकारे त्यांच्या लग्नाला सहा महिने होऊन जातात. सहा महिने झाल्यानंतर एके दिवशी अचानक काव्या अभयशी ही गोष्ट शेअर करते. ती म्हणते, अभय, मी शिकण्यात खूप चांगली आहे आणि मी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आहे. मला चांगली कोचिंग घ्यायची आहे आणि कोचिंग करून एक चांगली नोकरी मिळवायची आहे. ही गोष्ट ऐकल्यानंतर अभय काव्याला समजावू लागतो. तो म्हणतो, काव्या, आपल्या दोघांमध्ये खूप गहन प्रेम आहे. जर तू शिकायला सुरुवात केलीस तर आपलं प्रेम कमी होईल. पण काव्या अभयकडे हट्ट करते आणि म्हणते, अभय, काही हरकत नाही. जर माझी सरकारी नोकरी लागली तर आपलं आयुष्य अधिक चांगलं होईल. आता अभय म्हणतो, काव्या, काही हरकत नाही. माझा व्यवसाय चांगला आहे आणि आपल्याला पैशांची कोणतीही कमतरता नाही. याच कामामुळे आपलं घर व्यवस्थित चालेल आणि मी चांगले पैसे कमावतो. याच्यानंतर काव्या विचार करते, काही हरकत नाही, अखेर हा माझ्यावर प्रेम करतो. काही दिवसानंतर पुन्हा याच्यासोबत बोलेन, कदाचित तेव्हा हा माझं मान्य करेल. काही दिवस अजून जातात. यानंतर एक दिवस काव्या पुन्हा अभयसोबत बोलते. ती म्हणते, अभय, मला शिकायचं आहे आणि शिकून सरकारी नोकरी मिळवायची आहे. यावेळी काव्या अभयवर दबाव टाकते. यानंतर अभय, जो काव्यावर प्रेम करत होता, तिच्या शिक्षणासाठी तयार होतो. आता जेव्हा अभयने परवानगी दिली तेव्हा काव्या कोचिंगसाठी कोचिंग सेंटरमध्ये जाऊ लागते आणि घरीही अभ्यासात मन लावते. हळूहळू वेळ जातो. वेळेबरोबर अभयला जाणवू लागतं की त्याची पत्नी आता शिक्षणाला अधिक महत्त्व देते आणि त्याच्याकडे कमी लक्ष देते. यानंतर अभय काव्याला म्हणतो, काव्या, तुझ्या अभ्यासामुळे आपल्यामधलं प्रेम थोडं कमी होत आहे. पण काव्या अभयला समजावण्याचा प्रयत्न करते. याच दरम्यान अभय थोडा रागावतो आणि मोठ्या आवाजात बोलू लागतो. यामुळे दोघांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण होतं आणि भांडण होतं. भांडणादरम्यान काव्या अभयला दोन चार कडवट गोष्टी सांगते. ती म्हणते, तू तर अशिक्षित आहेस आणि याच कारणामुळे तू इच्छित नाहीस तुझ्या पत्नीने शिकून सरकारी नोकरी मिळवावी. या बोलण्याचा अभयला खूप वाईट वाटतं. रागाच्या भरात तो काव्यावर हात उचलतो. जसा अभय काव्यावर हात उचलतो त्याचे आईवडील येऊन त्याला समजावतात. ते म्हणतात, बेटा, सुनेला घराची इज्जत म्हणतात, तिच्यावर हात उचलणं योग्य नाही. पण अभयने हात उचलल्याने काव्याला खूप वाईट वाटतं. ती अभयवर खूप प्रेम करत होती आणि आज तिच्या नवऱ्याने तिच्यावर पहिल्यांदा हात उचलला होता. यानंतर काव्या आपल्या वडिलांना फोन करते आणि त्यांना बोलावते. ती आपलं सामान पॅक करते आणि आपल्या माहेरी निघून जाते. आता काव्या माहेरी आहे. तिथे काही दिवस राहते आणि विचार करते की जोपर्यंत अभय तिला न्यायला येणार नाही तोपर्यंत ती परत जाणार नाही. हळूहळू वेळ जातो, पण अभय ना काव्याला फोन करतो ना तिला न्यायला माहेरी पोहोचतो. हे पाहून काव्या थोडी चिडते. याच रागातून काव्या अभयच्या घरी घटस्फोटाचे पेपर्स पाठवते. जसे अभयला घटस्फोटाचे पेपर्स मिळतात त्याचे घरचे त्याला समजावतात. ते म्हणतात, बेटा, सुनबाईला न्यायला जा. छोट्या छोट्या गोष्टींवरून घर उद्ध्वस्त करत नाहीत, हे योग्य नाही. पण घटस्फोटाचे पेपर्स पाहून अभय संतापतो. मनातच तो काव्याचा तिरस्कार करू लागतो. तो विचार करू लागतो, मी हिच्यावर प्रेम केलं, हिने शिकायचं सांगितलं तर मी हिला शिकायची परवानगी दिली, पण आज हिने माझ्यासोबत असं का केलं?
याच्यानंतर मित्रांनो, अभय काव्याला घटस्फोट देतो. घटस्फोट झाल्यानंतर काव्या आपल्या घरी राहू लागते आणि अभय आपल्या घरी. हळूहळू वेळ जातो. वेळेबरोबर काव्याच्या घरचे तिला समजावतात, बेटी तू लग्न कर आणि लग्न करून तुझा संसार उभा कर, इतकं मोठं आयुष्य असंच व्यतीत होणार नाही. पण हे ऐकल्यानंतर काव्या तिच्या घरच्यांना नकार देते. ती म्हणते, लग्न तर मी केलं होतं, पण माझ्या नवऱ्याने माझ्या शिक्षणात माझी साथ दिली नाही आणि काय गॅरंटी आहे की आता ज्या व्यक्तीसोबत मी लग्न करेन तो माझ्या शिक्षणात साथ देईल. याच कारणामुळे मी आधी सरकारी नोकरी मिळवेन आणि त्यानंतरच लग्नाचा विचार करेन. इकडे काव्या आपल्या अभ्यासावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करू लागते. तिचे वडीलसुद्धा तिला सांगतात, बेटी ठीक आहे, जर तू शिकून सरकारी नोकरी करायची इच्छित असशील तर तुझी ही इच्छा पूर्ण कर. तिचे वडील आणि घरचे तिला पूर्ण पाठिंबा देतात. काव्या मेहनत करून आपलं लक्ष गाठते. तिची निवड एस डी एम पदासाठी होते. जसं तिला कळतं की ती एस डी एम बनली आहे, तिच्या आनंदाला पारावार राहत नाही. हळूहळू वेळ जातो. ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर तिची पोस्टिंग एका शहरात होते. पोस्टिंगनंतर काव्या मोठ्या मेहनतीने आणि इमानदारीने आपलं काम करू लागते. ते सर्व लोकांशी चांगल्या वागणुकीने वागते. मग एके दिवशी तिच्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या एका महिलेच्या घरी तिच्या मुलीचं लग्न होतं. ती महिला काव्याला निमंत्रण देते आणि म्हणते, मॅडम, जर तुम्ही आमच्या मुलीच्या लग्नाला आलात तर आम्हाला खूप आनंद होईल. यानंतर काव्या त्या लग्नाला जायचं ठरवते. लग्नाच्या दिवशी ती तिच्या सरकारी गाडीतून हुटर वाजवत तिथे पोहोचते. जसं ती गाडीतून उतरते, ती महिला जिच्या मुलीचं लग्न होतं तिचं स्वागत करते. स्वागतानंतर काव्या लग्न समारंभात जाते. तिथे सर्व लोक हसत खेळत गप्पा मारत होते. काही लोक एकत्र बसून जेवण करत होते. तिथेच एका ठिकाणी मंडप सजलेला होता आणि मंडपासमोर काही खुर्च्या ठेवलेल्या होत्या. ती महिला काव्याला म्हणते, मॅडम तुम्ही जेवण करा आणि नंतर लग्नाचा आनंद घ्या. पण काव्या नकार देते. ती मंडपाकडे बोट दाखवून म्हणते, मी तिथे बसेन आणि तुमचं लग्न बघेन. काव्या तिथे जाऊन त्या खुर्च्यांवर बसते आणि लग्न मोठ्या लक्षपूर्वक पाहते. लग्न पाहत असताना हळूहळू तिच्या चेहऱ्यावर निराशा दिसू लागते. या लग्नाकडे पाहून तिला तिच्या लग्नाचे ते क्षण आठवू लागतात जेव्हा तिनं अभयसोबत लग्न केलं होतं. लग्नाच्या वेळी ती खूप आनंदी होती. ते क्षण आठवताच काव्याच्या चेहऱ्यावर निराशा पसरते आणि ती मनातून स्वतःला दोष देऊ लागते. थोड्या वेळाने तिथे एक वेटर येतो. तो पाहुण्यांना चहापाणी देण्यासाठी फिरत होता. फिरत फिरत तो काव्यासमोर पोहोचतो. जसा वेटरने ट्रे समोर धरला, काव्या त्याच्याकडे पाहते. वेटरही काव्याकडे पाहतो आणि दोघं एकमेकांकडे पाहून थक्क होतात. मित्रांनो, समोर जो वेटर होता तो दुसरा कोणीही नव्हता तर काव्याचा तोच घटस्फोटित नवरा अभय होता, ज्याच्यासोबत तीन वर्षांपूर्वी तिचा घटस्फोट झाला होता. अभयला समोर पाहून काव्या स्तब्ध होते. लग्नाचं वातावरण आणि तिच्या आठवणींनी तिला घेरलं. समोर अभयला पाहून तिच्या जुन्या आठवणी ताज्या होतात. काही काळ दोघं एकमेकांकडे पाहत राहतात, पण नंतर अभय त्याचं लक्ष काव्यापासून काढतो आणि गेस्टना चहापाणी देण्यासाठी निघून जातो.
यानंतर काव्या आपल्या मनात जुने क्षण आठवत राहते. ती आतून स्वतःला दोष देऊ लागते. काव्या अभयची ही परिस्थिती पाहून विचार करते, याचा तर खूप चांगला व्यवसाय होता, हा चांगला कसा पैसा कमवायचा, शेवटी असं काय झालं ज्यामुळे आज याला वेटर म्हणून काम करावं लागतंय? हा प्रश्न तिच्या मनात सतत गुंजत राहतो. याच कारणामुळे ती अभयसोबत बोलण्याचा निर्णय घेते. त्या लग्नामध्येच ती एका व्यक्तीला बोलावते आणि सांगते, समोर जो वेटर तुला दिसत आहे ना, त्याला सांग की एस डी एम मॅडम तुला बोलवत आहेत आणि तुझ्यासोबत काही बोलायचं आहे. यानंतर तो व्यक्ती अभयकडे जातो आणि सांगतो, एस डी एम मॅडम तुम्हाला बोलवत आहेत, ते तुमच्याशी काही बोलू इच्छितात. अभय काव्याकडे जाण्यास लागतो. काव्या गर्दीपासून दूर एका एकांत ठिकाणी उभी राहते, जिथे कोणीही नव्हतं. तिथे गेल्यानंतर अभयही आपल्या मनात खूप काही विचार करू लागतो. तो त्या गेलेल्या क्षणांना आठवतो, जेव्हा काव्या आणि तो एकमेकांवर खूप प्रेम करायचे आणि एकत्र सुखी जीवन जगायचे. त्या आठवणी आठवून त्याच्या डोळ्यात पाणी येतं, पण तो कसाबसा आपल्या अश्रूंना रोखतो आणि काव्याला विचारतो, सांग काव्या, तुला माझ्याशी काय काम आहे आणि कोणत्या कारणामुळे तू मला इथे बोलावलं आहेस? यानंतर काव्या आपल्या भावनांना दाबवत म्हणते, अभय, तुझं तर खूप चांगलं काम होतं, तू इथे वेटरचं काम का करत आहेस? अभय उत्तर देतो, ही एक खूप मोठी कथा आहे, ती ऐकण्यासाठी तुला थोडा वेळ लागेल आणि माझ्या मते एस डी एम मॅडमकडे इतका वेळ नसेल. पण काव्या म्हणते, काही हरकत नाही, माझ्याकडे वेळच वेळ आहे, तू आरामात तुझी कथा मला सांगू शकतोस. अभय सांगू लागतो, तुझ्याशी घटस्फोट झाल्यानंतर माझं कुठेच मन लागायचं नाही. मी माझ्या दुकानात कारागीर ठेवला आणि दुकानाचं काम त्याच्या हवाले केलं. दुकान चालू होतं पण नफा होत नव्हता. पण त्यावेळी मला नफ्याचा काही फरक पडत नव्हता, कारण माझी दुनिया तर उद्ध्वस्त झाली होती. मी विचार करायचो की पैसे कमावू तर कोणासाठी? याच विचाराने मी दुकान कारागिराच्या हवाले केली. तो जो काही पैसे कमावून द्यायचा तेच मी घरच्यांना देत होतो. म्हणायचो की इतकेच पैसे मिळाले आहेत आणि अजून कमाई झाली नाही. हळूहळू वेळ गेला. एक दिवस माझ्या दुकानावर फूड डिपार्टमेंटचा छापा पडला. कारागीर मिठायांमध्ये भेसळ करू लागला होता. त्या भेसळीमुळे माझं दुकान बंद पडलं आणि मला जेलमध्ये जावं लागलं. यानंतर माझ्या घरच्यांनी कशीबशी माझी सुटका करून घेतली. पण आता माझ्याकडे इतके पैसे उरले नव्हते की मी पुन्हा माझा रोजगार उभा करू शकेन. त्या शहरात मला स्वतःला खूप लाचार वाटू लागलं आणि मी ते शहर सोडून दिलं. या शहरात आल्यानंतर मी इथे तिथे कामाच्या शोधात फिरत होतो. माझं शिक्षण कमी होतं, त्यामुळे मला चांगलं काम मिळालं नाही. मजबुरीने मी एका हॉटेलमध्ये वेटरची नोकरी मागितली. हॉटेलच्या मालकाने मला वेटर बनवलं. तेव्हापासून मी त्या हॉटेलमध्ये वेटरचं काम करतो. जेव्हा लग्न समारंभासाठी वेटर जातात तेव्हा त्यांच्यासोबत मीही जातो. यामुळे चांगले पैसे मिळतात आणि त्याच पैशांवर मी आपला खर्च भागवतो.
आपली गोष्ट संपवून अभय म्हणतो, काव्या ठीक आहे, आता मला जावं लागेल, मी वेटर आहे आणि मला माझं काम नीट करावं लागेल. पण काव्या अभयची परिस्थिती आणि त्याच्या गोष्टी ऐकून ढसाढसा रडते. ती म्हणते, अभय, असं होऊ शकत नाही का की आपण दोघं पुन्हा एकत्र येऊ? अभय काव्याचं हे बोलणं ऐकून म्हणतो, काव्या, आता तू एक मोठी अधिकारी आहेस आणि मी एक साधा वेटर आहे. जर आपण दोघं एकत्र राहिलो तर लोक विविध प्रकारच्या गोष्टी करतील आणि ते अजिबात चांगलं होणार नाही. त्याचवेळी एस डी एम मॅडम म्हणतात, मला लोकांच्या बोलण्याशी काहीही घेणं देणं नाही, लोक काहीही बोलू देत, पण आता मला तुझ्यासोबत राहायचं आहे. खूप दिवस झाले आपण वेगळे राहिलो. मी वारंवार त्या क्षणांचा विचार करते जे आपण एकत्र घालवले होते. मी तुझ्यावर अतोनात प्रेम करते. आता मी तुझ्यापासून दूर राहू शकत नाही. आता आपल्याला एकत्र राहायचं आहे. यानंतर अभय जो आपल्या डोळ्यातील अश्रू रोखून बसला होता त्याच्या डोळ्यातूनही अश्रू ओघळू लागतात. तो काव्याच्या बोलण्याला सहमती दर्शवत म्हणतो, ठीक आहे काव्या, जर तुला असंच हवं असेल तर तसंच होऊ देत. दोघे पती पत्नी एकमेकांना मिठी मारतात. जसे ते एकमेकांना मिठी मारतात, लग्नात उपस्थित लोक त्यांच्याकडे पाहू लागतात. सगळे विचार करतात, एक एस डी एम मॅडम या वेटरला मिठी का मारत आहेत? शेवटी काय कथा आहे, काय किस्सा आहे? यानंतर ती महिला जिच्या मुलीचं लग्न होतं एस डी एम मॅडमकडे येते आणि विचारते, तुम्ही असं का करत आहात? एस डी एम मॅडम तिला संपूर्ण कथा सांगतात. त्या म्हणतात, हा माझा नवरा आहे. नऊ वर्षांपूर्वी एका छोट्याशा गैरसमजुतीमुळे आमचा घटस्फोट झाला होता, पण आज आम्ही पुन्हा एक होऊ इच्छितो. ही गोष्ट ऐकून ती महिला भावूक होते. हळूहळू ही बातमी लग्नाच्या संपूर्ण वातावरणात पसरते. यानंतर काव्या अभयला तिच्यासोबत गाडीत बसवते आणि तिच्या सरकारी निवासस्थानी घेऊन जाते. पुढच्या दिवशी सकाळी ते दोघे तयार होतात, गाडीत बसतात आणि एका मंदिरात जाऊन पुन्हा एकमेकांसोबत लग्न करतात. दोघांचं लग्न होऊन जातं. लग्नानंतर जेव्हा ते ही बातमी आपल्या आपल्या घरच्यांना सांगतात तेव्हा घरचेही खूप आनंदी होतात, कारण आधी त्यांनी लग्न न करण्याचं ठरवलं होतं. यामुळे घरचे चिंतित होते की ते दोघे एकटं आपलं आयुष्य कसं व्यतीत करतील. यानंतर काव्या अभयसाठी एक मिठाईचं दुकान पुन्हा सुरू करते आणि त्याला दुकानावर बसवते, जेणेकरून अभयला असं वाटू नये की त्याची पत्नी कमावते आणि तो घरी बसलाय. अभय जो मिठाईचं काम चांगल्या प्रकारे जाणतो ते दुकान खूप चांगल्या प्रकारे चालवतो. हळूहळू त्या शहरातही त्याच्या मिठाईचं दुकान प्रसिद्ध होऊ लागतं. यानंतर दोघे पती पत्नी एकत्र हसत खेळत आनंदाने राहू लागतात. आता यांच्या दरम्यान कोणत्याही गोष्टीवरून वाद होत नाही. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.